नमस्कार. आजच्या जगात Self Care हा शब्द इतका लोकप्रिय झालाय आणि तितकाच त्याचा अर्थसुद्धा बराचसा वरवरचा झालेला आहे. आपण एखादा कप महागडी कॉफी घेतली की Self Care, एखादा महागडा मास्क लावला तरी Self Care, विकेंडला कुठेतरी फिरायला जाणं म्हणजे Self Care असं सध्या बऱ्याच जणांना वाटायला लागले, विशेषतः तरुण पिढीला. पण जगातल्या अनेक संस्कृतींनी सेल्फ केअरचा अर्थ नेहमी खूप खोलवर समजून घेतलेला आहे. उदाहरणार्थ जपानी लोकांनी प्रत्येक क्षणाला माइंडफुली जगण्यासाठी एक कला विकसित केलेली आहे. त्यांच्याकडे चहा बनवण्याचा विधी आहे, निसर्गाकडे शांतपणे पाहणं किंवा दिवसातल्या छोट्या छोट्या कृतींमध्ये मन लावून काम करणं हे त्यांच्यासाठी Self Care आहे. स्वतःला स्लो स्पीडमध्ये जगण्याची परवानगी देणं हे सुद्धा एक कला आहे जगण्याची. हे सगळं वाचलं की वाटतं ही तर भारतीय संस्कृतीमध्ये मुळातच असलेली गोष्ट आहे, आपण तिला कधी मोठं नाव किंवा Self Care असं नाव दिलं नाही. खरं तर Self Care म्हणजे भारतीयांसाठी फक्त एकच कृती नाही, तर ती जीवनशैली असते. आपल्या शरीराची, मनाची, आपल्या ऊर्जेची काळजी घेण्यासाठी भारतीयांनी पंचमहाभूतांची संकल्पना आपल्याला दिलेली आहे. पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश. आणि आज आधुनिक विज्ञानामध्ये nervous system, hormones, circadian rhythm, VagusNerve, brain plasticity अशा संकल्पना समजूत घेताना आपल्या लक्षात येते की आपले पूर्वज जे सांगून गेले ते आता संशोधक पुन्हा एकदा सिद्ध करतायत. तर चला आज आपण समजून घेऊया नेमकं Self Care म्हणजे काय. तुम्ही Self Care करता की नाही हे आजच्या व्हिडिओतनं तुम्हालाही कळेल आणि कमेंट्समध्ये मलाही तसं नक्की कळवा. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं Arham Ayurvedमध्ये. मी dr.smitabora. आता सगळ्यात पहिलं Self Care technique ते आहे पृथ्वी तत्वाशी निगडीत. जेव्हा आपण सकाळी जागे होतो तेव्हा शरीर आणि मन यातली सीमारेषा अगदी धूसर असते. ही फार संवेदनशील, खूप तरल वेळ असते. आपण अनेकदा ही वेळ मोबाईलच्या विश्वामध्येच हरवून टाकतो, पण त्याऐवजी आपण जमिनीला स्पर्श करून, जमिनीवर पाय ठेवून, कृतज्ञता व्यक्त करून दिवसाची सुरुवात केली तर शरीराच्या पूर्ण सिस्टीम्सवर, स्रोतसांवर त्याचा खूप छान परिणाम होतो. समुद्र वसने देवी पर्वतस्तन मंडिते विष्णू पत्नी नमस्तुभ्यम पादस्पर्शम क्षमस्व मे. म्हणजे समुद्ररूपी वस्त्र धारण करणाऱ्या, पर्वतरूपी स्तन असलेल्या, विष्णूची पत्नी असलेल्या भूदेवी किंवा पृथ्वी तुला नमस्कार असो, माझ्या पायांच्या स्पर्शासाठी मला क्षमा कर. इतका सुंदर अर्थ आपल्या संस्कृतीनं मांडलाय. जमिनीचा स्पर्श म्हणजे स्थिरता, आधार, संतुलन किंवा सुरक्षा. त्याला आपण ग्राउंडिंग म्हणू शकतो. यामुळे कॉर्टिसॉल कमी होतं आणि पॅरासिम्पथेटिक नर्वस सिस्टीम ऍक्टिव्ह होते, म्हणजे शरीर आणि मन ऍक्टिव्हेट होतं. तरी सुद्धा स्थिर राहायला पृथ्वी तत्व आपल्याला मदत करतं. येणाऱ्या दिवसासाठी एक स्थिरता, एकाग्रता लागते आणि म्हणून भारतीय परंपरेत भूमिस्पर्श म्हणजे एक नकळत घडणारी क्रिया नाही, तर जाणीवपूर्वक करण्याची आणि मनात कृतज्ञता ठेवून करण्याची एक कृती आहे. खूप महत्वाचा क्षण आहे हा.
दुसरं self care technique ते संबंधित आहे जलमहाभूताशी. आपल्या शरीराचा 70% भाग हा जलमहाभूतापासूनच बनलेला आहे. म्हणून सकाळी किंवा दिवसभरात शरीराला ऍक्टिव्ह करण्यासाठी, पचन संस्था सुरळीत करण्यासाठी कुठलाही गरम द्रव पदार्थ घेतला तर शरीराला लगेच एनर्जी जाणवते बघा. मग तुम्ही म्हणाल आम्ही तर रोज चहा कॉफी घेतच असतो ना, पण त्यामुळे पित्त वाढतं, तात्पुरती एनर्जी येते, पण थोड्या वेळाने पुन्हा आळस येतो. जर तुम्हाला चहाच घ्यायचा असेल तर तो अस्सल ब्रिटिश पद्धतीचा घ्या. म्हणजे काय, तर चहाचं पाणी आणि वरून अगदी एक घोट दूध. पण आपल्याला भारतीयांना मात्र असा चहा आवडत नाही. आपण खूप उकळून उकळून चहा घेतो, अशा चहानं ऍसिडिटी होते. म्हणून तुम्हाला जेव्हा काही गरम प्यावंसं वाटेल, एनर्जी हवी असेल, तेव्हा तुम्ही काळ्या मनुका उकळून एक कप मनुकांचं सूप घेऊ शकता, त्यात चमचाभर घरचं तूप टाकू शकता. दुसरा पर्याय म्हणजे हर्बल टी घेऊ शकता, ज्यामध्ये धणे, जिरे, अश्वगंधा, तुळस अशी काही औषधं असतील. आपला जो अर्हमचा हर्बल टी आहे तो तर इतका पॉप्युलर आहे, मला तर वाटतं हजारो लोक सध्या या हर्बल टीनं आपल्या दिवसाची सुरुवात करतायत. तुम्ही सुद्धा कधीतरी हा घेऊन पाहिला असेल तर तुमचा अनुभव नक्की शेअर करा की सकाळी किंवा दुपारी हा घेतल्यामुळे तुम्हाला दिवसभर कसं वाटतं. आणि त्यामुळे काय होणार आहे तुमच्या कमेंट्समुळे की मला माझ्या टीमला प्रोत्साहन मिळतंच, पण वाचणाऱ्या इतर प्रेक्षकांचा आयुर्वेदावरचा विश्वास सुद्धा वाढतो. म्हणून तुमच्या अशा कमेंट्स खूप महत्वाच्या असतात बरं का. स्नान हा सुद्धा जलतत्वाचाच एक आविष्कार आहे, ते सुद्धा जाणीवपूर्वक करायला हवं, कसं करायला हवं आणि याविषयी आपण वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे जो खूप म्हणजे खूपच पॉप्युलर झालाय. पाहिला नसेल तर तुम्ही नक्की पहा बरं का. हे झालं जलतत्व. आता तिसरं तत्व अग्नितत्व. सकाळच्या सूर्यकिरणांचा स्पर्श हा सेल्फ केअर मधला पुढचा महत्वाचा भाग आहे. उगवत्या सूर्याचं ऊन जेव्हा शरीरावर पडतं तेव्हा तो फक्त प्रकाश नसतो, तर तो एक संदेश असतो, मेसेज असतो. शरीरातल्या प्रत्येक पेशीला सूर्याचा एक मेसेज मिळतो की दिवस सुरू झालाय. आणि हा प्रकाश सिराटोनिन वाढवतो, ज्यामुळे मूड, क्लॅरिटी किंवा भावनिक जे नियंत्रण आहे त्यासाठी हा खूप आवश्यक आहे. याच प्रकाशामुळे मेलाटोनिन रिदम सुधारतो, म्हणून रात्रीची झोप गाढ आणि शांत होते तुम्ही उन्हात गेलात तर. सूर्य म्हणजे अग्नितत्व, रूपांतर, ऊर्जा, पचनशक्ती आणि प्रेरणा. हे अग्नितत्व जर बॅलन्स्ड असेल तर शरीरात मनात उत्साह असतो, विचारांची स्पष्टता असते आणि भावनिक सहनशक्ती सुद्धा वाढते. भारतीय परंपरेत सूर्याला तेजाचं आणि सृष्टीच्या पोषणाचं प्रतीक मानलं जातं. Sunlight is the most natural antidepressant आणि हा अनुभव आपण दररोज सहज घेऊ शकतो, फक्त 10 मिनिटं सूर्यप्रकाशात जाऊन. म्हणून आपल्याकडे सकाळी सूर्याला अर्घ्य देण्याची पद्धत आहे बघा. सध्याच्या जीवनशैलीत अर्थात सगळ्यांना हे शक्य नाही, पण उन्हात जाणं मात्र आपल्याला सगळ्यांना शक्य आहे. विशेष करून जेव्हा आपण दिवसभर इंडोर राहतो आणि प्रत्येकाच्या रिपोर्टमध्ये व्हिटॅमिन डी ची कमतरता येते, उत्साह वाटत नाही, काही ना काही तक्रारी असतात. आपल्या मुबलक सूर्यप्रकाश असलेल्या देशात सुद्धा दर 3 पैकी एका व्यक्तीला व्हिटॅमिन डी ची कमतरता असावी, हे किती दुर्दैव आहे पहा. त्यासाठी हे सेल्फ केअर टेक्निक.
आता पुढचा भाग सेल्फ केअर मधला चौथा, तो आहे वायुतत्वाशी संबंधित. आपलं जीवनच खरं तर श्वासावर अवलंबून आहे, म्हणजेच वायुतत्वाचं प्रतीक आहे. आणि तरीही आपण त्याला गृहीत धरत असतो बरं का. दिवसभरात आपण किती वेळा जाणीवपूर्वक श्वसन करतो हे प्रत्येकानं एकदा कमेंट्समध्ये लिहा बरं. अगदी क्वचितच करत असाल आणि त्यामुळेच खरं तर अनेक आजार, समस्या उद्भवतात. हे कळतं पण वळत नाही. मग आपण काय करू शकतो यासाठी? अगदी 5 मिनिटं, 10 मिनिटं, तुम्हाला जेवढा वेळ असेल तेवढा शांतपणे बसा, डोळे बंद करा आणि दीर्घ श्वसन करा. जर तुम्हाला प्राणायाम येत असतील तर प्राणायाम करा. आता बऱ्याच जणांचा एक गैरसमज असतो की मला तर सगळे प्राणायाम येतातच की, पण ब्रीदिंग प्रॅक्टिस किंवा कुठला एक्सरसाइज आणि प्राणायाम यामध्ये फरक आहे. प्राणायाम ही साधना आहे, तो व्यायाम नाही. म्हणून यातलं काहीही जे तुम्हाला शक्य आहे दीर्घ श्वसन करण्यापासून प्राणायामापर्यंत ते नियमित करा, म्हणजे शरीरातलं प्राणतत्व किंवा वायुतत्व संतुलित राहणार आहे. आता पुढचं तत्व म्हणजे आकाश तत्व. हे सगळे जे अनुभव आहेत ना आपल्या आयुष्यातले, त्याचा अंतिम आधार म्हणजे आकाश, म्हणजे स्पेस. बाहेरचं आणि आपल्या आतलं दोन्ही. आधुनिक जगात सगळ्यात जास्त ताण जो आहे ना तो कोणत्या गोष्टीमुळे येतो माहिती आहे का? माहितीचा अतिरेक, स्क्रीनचा अतिरेक, मानसिक गोंधळ आणि खूप जास्त स्पीड. त्यामुळे आपल्याला शांतपणाला जागाच उरत नाही. म्हणून सेल्फ केअरचा सर्वात अंडर रेटेड पण सगळ्यात महत्वाचा भाग म्हणजे सायलेन्स. एक छोटासा पॉज. आपण खिडकीजवळ उभं राहून आकाशाकडे पाहून श्वास ऐकून स्वतः बरोबर थोडा वेळ घालवतो तेव्हा हे आकाश तत्व आपल्याला जाणवतं. न्यूरोसायन्समध्ये सायलेन्स हा अमिगडाला ऍक्टिव्हिटी कमी करतो आणि ब्रेनच्या क्रिएटिव्ह रिफ्लेक्टिव्ह नेटवर्कला ऍक्टिव्हेट करतो असं सिद्ध झालंय. भारतीय तत्वज्ञानात शांतता ही अध्यात्माची मूळ पायरी मानली गेलेली आहे. आणि सेल्फ केअरच्या या प्रवासात आकाश जे आहे तत्व ते स्वतःला स्वतःशी पुन्हा जोडण्याचं काम करतं. या 5 घटकांचा एकत्रित अर्थ समजून घेतला तर लक्षात येईल की सेल्फ केअर म्हणजे शरीराची देखभाल किंवा मनाला छान वाटणं एवढंच नाही, तर सेल्फ केअर म्हणजे आपल्या शरीरातल्या पंचमहाभूतांशी, तत्वांशी पुन्हा संवाद साधणं. पृथ्वी आपल्याला स्थिरता देते, जल सौम्यता देतं, अग्नी ऊर्जा, वायू श्वासाचं संतुलन किंवा गतीचं संतुलन आणि आकाश आपल्याला शांतता देतं, आपल्याला विश्रांती मिळवून देतं. म्हणून सेल्फ केअर हा बाहेरून विकत घेण्याचा तात्पुरता अनुभव नाही, तो आपल्यामध्येच आहे. फक्त आपण त्याला जाणीवपूर्वक अनुभवण्याची गरज असते, त्यासाठी वेगळं काही करायला लागत नाही. आशा आहे की असा अर्थ आपण समजून घेऊया, कारण Arham ayurved ही एक आरोग्य यात्रा आहे ज्यामध्ये आपण सगळे सहप्रवासी आहोत. असे अनुभव घेत आरोग्य उन्नत करण्यासाठी माझ्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभकामना. आज खरं तर थोडा वेगळा विषय मी घेतलाय, तो तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला नक्की कळवा आणि इतरांबरोबर ही माहिती अवश्य शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.